नमस्कार प्रेक्षक, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी सगळा लोकसभेच्या निवडणुकीनंतर महायुतीमध्ये घमासान आहे. महायुतीच नाही तर केंद्रीय पक्षसृष्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष हे सैराभैर पळत आहेत. काय करावं काहीही सुचत नाही. फार मोठं हत्यार EVM आहे, मात्र लोक EVMच्या बाहेर जाऊन त्यांना विरोध करतायत. EVMमधून जरी त्यांना काही आकड्यांची सेटिंग करता येत असली तरीसुद्धा ते आटोक्यात राहत नाही, हे केंद्रीय पक्षसृष्टींना माहीत आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहांचा चेहरा आम्ही निवडणुकीच्या नंतर आता पाहिला पाहिजे. अमित शहा एकदम गोल गरगरीत असे गाजरासारखे लाल बुंद असायचे, नरेंद्र मोदी असे टसटशीत भरलेले असायचे, मात्र त्यांचे गाल असे खाली गेलेत. अमित शहांचे गाल कसे खाली गेलेत, अमित शहा लाल नाही पांढरे शुभ्र पडलेत, हताश झालेत. जबाबदार लोक हे जे आहेत ते परेशान झालेत, घाम फुटला आहे. कशा प्रकारे सरकार टिकवता येईल आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये इतर राज्यांचा ताबा कसा घेता येईल यासाठीचे जुळवाजुळवे आणि ॲडजस्टमेंट करत करत त्यांच्या नाकामध्ये दम आलेला आहे. अमित शहा आणि मोदी उठसूट मुंबई, उठसूट मुंबई, मुंबई येतात, पक्षांची बैठका घेतात, सर्वे विचारतात, तर सर्वेमधून काय येतंय तर कुठेही 20, 30, 40च्या पुढे महाराष्ट्रामध्ये BJPला जागा मिळत नाही आहेत. मित्रपक्षांच्या पकडून 70 ते 40, 60 जागा त्यांना मिळत आहेत असं सांगितलं गेलं आहे. एक गोष्ट सगळ्यात प्रकर्षाने या ठिकाणी मला सांगायची आहे, उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी sharad pawar गट हे सुस्त आहेत. कसं जेवण 3 टाईम करून झोपतो आपण फॅन लावून AC, तशा प्रकारची परिस्थिती ठाकरे, पवार, sharad pawar आणि तिकडं काँग्रेस आहे. मस्त झोपतायत ते, निवडणुका तोंडावर आहेत, काहीही हालचाली नाही आहेत. कारण काय आहे? कारण भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे यांच्याकडं असलेले मंत्री आमदार हे sharad pawarांच्या संपर्कामध्ये आहेत, उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत. संजय राऊत उद्धव ठाकरेंना वारंवार विनंती करतायत, कुठल्याही गद्दाराला परत घ्यायचं नाही. sharad pawarांच्या दाराला साल ठेवली नाही, उमराला साल ठेवली नाही या भारतीय जनता पार्टीच्या आणि एकनाथ शिंदे शिवसेनेच्या लोकांनी sharad pawarांकडं जाऊन चकरा मारून हे आलेले आहेत. लोकसभेला ज्या प्रकारे दारुण पराभव सहन करावा लागलेला आहे, त्याच धर्तीवर आता विधानसभेची रणनीती सुरू झाली आहे. sharad pawarांकडं गर्दी मोठ्या प्रमाणावर आहे आणि sharad pawar हे आता फार असे गळ टाकून आणि चापून चापून मासे पकडत आहेत. मस्त बसलेत ते तळ्याच्या कडेला, गळ टाकायचा आहे, मासा पकडायचा आहे. चांगला आहे का, का दुखी आहे, का याच्यावर काही ब्लेम आहे, काही आजार आहे? चांगला असेल तर घ्या, नसेल तर पुन्हा वापस फेकून टाका आणि नंतर दुसरा गळ टाका. अशा प्रकारची परिस्थिती sharad pawarांनी सुरू केली आहे. उद्धव ठाकरे माईक घेतात, पत्रकार परिषद आणि हल्ल्यावर हल्ले. भारतीय जनता पार्टी उद्धव ठाकरेंच्या 2 शब्दाला 10 शब्द देऊन उत्तर देते आहे, मात्र दमछाक होतोय. IT sale झोपलाय, भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं IT sale झोपलंय. लोक बोलू देत नाहीत, तोंड बाहेर काढू देत नाहीत. कॉमेंटची जर बरसात पाहिली ना महायुतीच्या लोकांवर तर विचारायला नको, कॉमेंट बंद करायला लागतात. अशा प्रकारची कॉमेंट महायुतीमध्ये आहेत. देवेंद्र फडणवीस आणि त्यांची संघटना, त्यांचे IT sale हतबल आहेत. या सगळ्या गोष्टी फार त्यांच्यासाठी जड झाल्या आहेत. अवघड जागेवरचं दुखणं आहे. अवघड जागेवरचं दुखणं म्हणजे काय ते दाखवता येत नाही आणि त्याच्यावर इलाजही करता येत नाही. इतकं मोठं हे दुखणं महायुतीला झालेलं आहे. sharad pawarांच्या संपर्कामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदे यांचे सगळे आमदार खासदार संपर्कामध्ये आहेत. जिथं जिथं त्यांची उमेदवारी धोक्यात आहे ते सगळी लोकं sharad pawarांच्या उंबऱ्यामध्ये जाऊन चपला झिजवतायत आणि त्यांच्याकडून सल्ले घेत आहेत, काय करायचं आहे, आम्हाला घेता का, आम्हाला मदत करता. भारतीय जनता पार्टीवर आता विश्वास राहिलेला नाही. लोक भारतीय जनता पार्टीला मदत करत नाहीत, शिंदेंना मदत करत नाहीत. आम्हाला सोबत घेता का मदत करता, काय सेटलमेंट करता, तुमचे हात जोडतो. अशा प्रकारची परिस्थिती सगळ्या महायुतीच्या लोकांवर आलेली आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये जशा प्रकारे कोंडवाडा करून ठेवला होता, आला मधी टाक, आला मधी टाक, आला मधी टाक, अशी सगळी परिस्थिती होती. आता तो कोंडवाडा फुल भरलेला आहे. कोंडवाड्याचा मालकच तिथं त्याला कोंडवाड्याला अडवायला इतका सक्षम ताकदवर राहिलेला नाही. त्याच्यामुळे आता कोंडवाडा तुटून बाहेर पडायची वेळ आलेली आहे. म्हणले आमच्याकडं आवक वाढलेली आहे, नुसती गर्दी झालेली आहे. आता विधानसभेला गर्दी आणि कुणाकुणाला किती किती आमदार करणार या सगळ्या गोष्टी आता पाहायला मिळतात. भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या आणि निष्ठावंत नेत्यांच्या खालून जमीन सरकलेली आहे. 40 वर्ष झालं पक्षामध्ये काम करत असताना कुठल्याही प्रकारची संधी नाही, कुठल्याही प्रकारचं पद प्रतिष्ठा नाही आणि आलेल्या आयारामांना पद प्रतिष्ठा, मंत्री, आमदार, खासदार करायचं आणि सोबत घेऊन फिरायचं, अशी सगळी परिस्थिती आहे. निष्ठावंत कार्यकर्ते आता हतबल झालेले आहेत. ते म्हणतायत की महाविकास आघाडीकडे जाऊ, मात्र यांची एकदा जिरवू, अशी सगळी परिस्थिती झाली आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस या सगळ्या लोकांना फार अडचणीचे दिवस आता येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळत आहेत. अजित पवारांचं तर विचारायलाच नको. अजित पवारांना कुणीतरी सांगितलंय गुलाबी गँग तयार करा आणि गुलाबी शर्ट घालून फिरा.
काय फायदा त्याचा व्हायला लागलेला आहे? अजित पवारांना खालून लोक शिव्या देत आहेत सोशल मीडियावर आणि कॉमेंट बॉक्समध्ये. अजित पवारांचे खासदार किती हे विचारल्यानंतर लोक म्हणतात 1 आणि विधानसभेला आमदार किती तर ते म्हणतात 2. अशी सगळी परिस्थिती आहे. अजित पवारांनी जो बारामतीमध्ये खेळ खेळला तो खेळ तिथं फेल गेल्यानंतर त्यांना झुकून सलाम करावा लागला बारामतीकरांना की माफ करा, मी त्या ठिकाणी जे आहे ते माझ्या बायकोला उमेदवारी दिली. या सगळ्या गोष्टी अजित पवारांना फार मोठ्या जड जात आहेत आणि अजित पवारांना सोबत घेणं भारतीय जनता पार्टी, शिंदे गट यांनासुद्धा फार जड झालेलं आहे. नाकापेक्षा मोती जड झालेल्यासारखं झालं आहे आणि लोक आता भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे यांना सोडून, अजित पवारांना सोडून थेट sharad pawarांकडे जात आहेत आणि म्हणून sharad pawar हे निश्चिंत आहेत. sharad pawarांच्या संपर्कात अनेक लोक भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि निष्ठावंत आहेत, त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते त्यांना. कारण काय आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये अगोदरच गर्दी आहे. प्रत्येक विधानसभेला 4-4 लोक महायुतीमध्ये आहेत आणि 4-4 लोक एका एका पक्षाचे आहेत. अजित पवाराचे 4 लोक विधानसभेला आहेत, तिकडं शिंदेचे 4 लोक विधानसभेला आहेत, भारतीय जनता पार्टीचे 4 लोक विधानसभेला आहेत. 8 ते 12 अशी लोकं इच्छुक आहेत आणि मातब्बर आहेत, चांगल्यात पैशावाले आहेत. 100-100 कोटी रुपये खर्च करणारे उमेदवार एका एका पक्षाकडे 4-4 आहेत आणि सगळेच आमदार अजिबात होणार नाहीत. तिथं एकच आमदार उभा राहणार आहे आणि प्रत्येक मतदारसंघामधला हा इच्छुक उमेदवार असं म्हणतो की अभी नाही तो कभी नाही, म्हणून सगळेच अपक्ष उभा राहणार आहेत आणि अपक्ष उभे राहिलेले लोक हे पक्षाकडचे असतील. बाहेर निघून मी आमदार होणार आहे, मला मदत करा, अशा प्रकारच्या पाट्या घेऊन येणाऱ्या लोकांना अजिबात आता मतदान केलं जाणार नाही. कुणीही यायचं आणि मी आमदार व्हायचं असं चालणार नाही. अशी सगळी परिस्थिती आता मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे sharad pawarांचा, उद्धव ठाकरेंचा आणि काँग्रेसचा एक हात तुपामध्ये आहे आणि एक हात तेलामध्ये आहे. दोन्ही मस्त असं आणि एकदम राईट काम झालेलं आहे त्यांचं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये महायुतीच्या नाकात दम आलेला आहे, झोपा उडालेल्या आहेत. कसं राज्य मिळवायचं आणि कशी सत्ता मिळवायची, म्हणजे जे उसवलंय ना त्याला टाकेच बसत नाहीत. त्यांना कितीही मोठी सुई वापरा, कसल्याही सुया वापरा, सुई जमत नाही आणि धागाही टिकत नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळे महायुतीचं जे काही फाटलंय ना ते शिवायला कुठल्याही सुईचा वापर होत नाही आहे. फार मोठी दरी आणि पोकळी निर्माण झालेली आहे महायुती आणि जनतेमध्ये. ती पोकळी भरून काढणारं कुठलंही हत्यार भारतीय जनता पार्टीला कामी येऊ शकत नाही. मग ती लाडकी बहीण असेल, दाजी असेल, भाऊ असेल किंवा मग कुठलं सिलेंडर असेल, काहीही मदत करणार नाहीत.
त्यामुळे भारतीय जनता पार्टी महायुती फार अडचणीत आहे आणि sharad pawar हे महाराष्ट्रामध्ये मुक्त संचार करतायत. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय म्हणायचं आहे? मी जे बोललो तुम्हाला खरं वाटतं का? या सगळ्या गोष्टी तुमच्याही मतदारसंघामध्ये आहेत का? महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या लोकांना वाटतं की मी जे बोललो आहे ते सत्य आहे? आणि ज्यांना कोणाला या सगळ्या गोष्टींबद्दल काही सांगायचं असेल त्यांनी निसंकोचपणे स्वच्छ आणि ट्रान्सपरंट शब्दांमध्ये कॉमेंट बॉक्समध्ये त्यांची प्रतिक्रिया द्यायची. हा व्हिडिओ जर त्यांना आवडला असेल तर त्यांनी जाहीर त्याला शेअर करायचा आहे. हाच व्हिडिओ तुम्ही जर फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथूनही फेसबुकच्या पेजहून हा व्हिडिओसुद्धा शेअर करा. फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि तिथंही कमेंट नक्की करा. धन्यवाद.